चिरकाल मम संकल्पित श्री हनुमंत देवता.
चिरकाल मम संकल्पित श्री हनुमंत देवता. महाराज आले आपले जीवन महाराज.
जीवा सर.
<laughs> नाही, जीवन महाराज.
शिक्षकों सब सामने बैठ जाओ लाइन से.
बोल जरा.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
चेक करायला जाते तेव्हा आम्ही या भटजींकडेच जातो.
तुम्ही सगळ्यांनी मिळून भक्तिभावाने इथे पूजा चांगली केली म्हणून ती चांगली झाली.
बरोबर, धन्यवाद
सगळ्यांचं मन इकडे होतं व्यवस्थित होतं, त्यामुळे पूजा तुमच्या अजून व्यवस्थित झाली सगळी.
धन्यवाद. आणि हा आपला पहिला दिवस होता आजचा Pranpratishta sohala गणपती बाप्पा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप भारी होणार आहे. तर आपलंच जांभिवलीपाडा गाव, आपल्या गावाचं तुम्ही Bhavydivya asa mandir पाहू शकता समोरच, आणि आपली बाजूची सगळी ग्रामस्थ मंडळी, चिलबिल परिवार अशी सगळी पोरं सोबत आहेत. तर खास व्लॉग हा यासाठी आहे, तर आमच्या गावाचा मंदिराचा प्राणप्रतिष्ठान दिन जवळजवळ 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे आपला. तर उद्यापासून आपला कार्यक्रम सुरू होतोय. तर जल्लोष तुम्ही पाहू शकता सगळ्या आपल्या ग्रामस्थ मंडळांचा, आणि Bhavydivya असे पताके झेंडे यांनी रंगवून ठेवलेला आहे पूर्ण असा गाव. आणि जल्लोष आमच्या जांभलीपाड्यामध्ये असाच होतो. अशी पोरांचा पण इथं तुम्ही पाहू शकता जल्लोष जोरात आहे. आणि तुम्हाला दाखवतो, हा बघा तुमचा आमचा मंदिर. मंदिर मित्रांनो बोलायला गेला तर आपला आहे हनुमंत आणि गणेश मंदिर असा जांभिवलीपाड्याचा मंदिर आहे. तर सोहळा आमचा खूप जोरात सेलिब्रेट होणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो चला आजपासून दाखवतो तुम्हाला, असा 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे. पाहूया आपला किती पार्टमध्ये लॉग होतो, पण लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि लॉगमध्ये एन्जॉयमेंट करा. चला आपण जाऊया आता. बोला जय श्रीराम, जय श्रीराम. तर मित्रांनो तुम्हाला आता गावातली जी पोरांनी सजावट केलेली आहे मंदिराची आणि पताके वगैरे तुम्हाला सगळे दाखवतो, झेंडे वगैरे कसे गावात पूर्ण सजावटीने केलेले आहे. तर पोरांचा तुम्ही जल्लोष तर मित्रांनो, अखेर तो दिवस आला, आपल्या Pranpratishta sohala, आपल्या गावाच्या मंदिराचा, हनुमंत आणि गणेश मंदिराचा आपला प्राणप्रतिष्ठान दिन आहे. तर तो पहिला दिवस आलेला आहे आणि आताच सगळे ग्रामस्थ मंडळी एकत्र होऊन आता महाप्रसादाचा आस्वाद घेतात. तर चला आपण जाऊया तिथे. महाप्रसादाची अरेंजमेंट केलेली आहे सगळी ग्रामस्थ मंडळाने. तर खूप सुंदर असं नियोजन पण केलेलं आहे. तुम्ही मंडप वगैरे पाहू शकता, डेकोरेशन वगैरे असंच आमच्या गावामध्ये चालत राहतो. तर तुम्ही दाखवतो मी, हे बघा महाप्रसादाचा अरेंजमेंट सगळ्या ग्रामस्थ मंडळाने केलेलं आहे. तर सगळे ग्रामस्थ मंडळी स्वखुशीने असे मस्त आस्वाद घेतात. नमस्कार दादा. तर मित्रांनो, आपल्या दादाचा पण खूप मोठं योगदान आहे आपल्या जय श्रीराम मंदिराला. म्हणजे छोटी छोटी गोष्ट आपले सगळे ग्रामस्थ मंडळी एक एक गोष्ट हाताळतात, एक एक काम हातात घेतात आणि खूप चांगल्या रीतीने पार पाडतात आणि कुठल्याच प्रकारची कमी नाही आणून देत प्रत्येक गोष्टीमध्ये. तर जेवण सगळ्यांचं झालेलं आहे. आता अजून किती पब्लिक येते पाहूया. आम्ही आहोतच सर्व करायला आणि आमचा आशिष दादा पण आलेला आहे इथं. <laughs> पाहू शकता तुम्ही. <laughs> मोठे मोठे कार्यकर्ते सुद्धा उपस्थिती लावतायत आपल्या कार्यासाठी. गावातली पोरा पण आपले खूप आस्वाद घेऊन जेवण जेवत आहे. लाजत का जेवणामध्ये पण तू? हा ए लाजतय हो जेवायला. <laughs> तर मित्रांनो, गावामध्ये आपल्या Pranpratishta sohala निमित्त आम्हाला दोघांना पूजेसाठी आमंत्रण केलेलं आहे आणि जो मान भेटलेला आहे आम्हाला तोच मान कंटिन्यू ह्या आधी पण जेव्हा गावामध्ये जीर्णोद्धार पूजा झालेला तेव्हा पण आम्हाला भाग्याचा आम्हाला मान भेटलेला आणि देवाची इच्छा पण होती. आता पण आम्हाला दोघांना जो मान भेटलेला आहे गावामध्ये, तर देवाच्याच मनाची इच्छा असेल म्हणून आम्हाला मान भेटलेला. तर आता मित्रांनो रेडी झालेलो आहे आम्ही दोघं आणि निघलेलो आहे आता गावामध्ये पूजेसाठी. तर चला आपण भेटूया आता तिकडे. तर मित्रांनो, आपण आदर्श घेतलेला आहे हा जुना ब्लॉगर जीवन पाटील उर्फ जीव. <laughs> तर त्याचा आदर्श घेऊनच आपण इथे व्लॉग शूट करत आहोत. तर सध्या मित्रांनो आता आम्ही सगळे जोडपे इथं एकत्र बसलेलो आहोत. हे तुम्ही बघू शकता, सगळे जोडपे आहेत, आपण पण. आणि आतमध्ये थोड्याच वेळामध्ये मित्रांनो आपली पूजा सुरू होणार आहे. तर बघायला गेला तर खूप सगळ्या बाया वगैरे पण रेडी झालेल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपला आतमध्ये मंदिर कशा प्रकारे एकदम सजावट केलेली आहे. तर हा जो एंट्रन्स आहे, स्टार्टिंग आहे, आपलं जीवन ब्लॉगर आहे समोरच. तर एंट्रन्सच बघितला तर आतमध्ये तुम्हाला दाखवतो ही सगळी पूजाविधी असणार आहे.
आणि असा पूर्ण सजवलेला आहे. आणि इथे थोड्याच वेळानंतर सगळे भटजी मतलब म्हणजे जे आपली देव आहेत ते स्थापना करणार आहोत इथे.
ईश्वर पण ब्लॉगिंग चालू केलं ईश्वर जीवन.
असा जुना ब्लॉगर जीवन आहे तिथे. आणि हा जो आहे हा कलश लावणार आहोत वरती आपण. पूर्ण पूजा विधी झालेली.
सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली. गोपस्त्री परिवेष्टितो गोपाल चूडामणी. सगळ्यांनी गंध लावलं, हळद कुंकू स्त्रियांनी लावलं. आता हातावर पाणी घ्यायचंय चमच्यानी, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं.
डाव्या हातात चमचा पकडा. श्री महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचंद्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि. विद्यारंभे विवाह निर्गमे प्रवेश निर्गमे तथा संग्राम.
आता आपल्याला बाहेर परत काम.
पाय पडून
उद्या वेळ आहे ना? हा,
चला, आता इथलं काम आपलं झालंय. आपला पाठ इथेच राहू दे.
हा,
तुमचं जे पळी, तांब्या आणि कावण ते फक्त तुम्ही घरी घेऊन जा, म्हणजे जाताना बाकी ताट.
उद्या लागेल ते.
तर गाईज आता ऑलमोस्ट पूर्ण पूजा होईत आलेली आहे, संपन्न आहे. आता देवाचा Abhishek करतील इथं थोड्या वेळात. तर आज तर ही फक्त पहिला दिवस होता.
ये ट्रेलर है, पिक्चर है अभी बाकी है.
उद्या पण आम्हाला जवळजवळ 7-8 घंटे तरी बसायला लागणार आहे पूजेला. खूप म्हणजे खूप पाय दुखले, खूप दमलो, पण काय आहे, पुण्य प्राप्त करण्यासाठी ह्या गोष्टी कराव्याच लागतात. आम्ही पूजा करून दमलेलो आहे खूप, पाय जरा मोकळे करतो.
रिलॅक्स.
आता बायांची ख्वाहिश एक नाश्ता आहे ना,
नाश्ता त्यांचा उपवास नाही का बरं?
उपवास धरायला सांगितले तरी पण नाश्ता पाहिजे करतात. काय बोलायचं आता. आता यांचा फोटोशूट काय काय बंद नाही होणार. तर मित्रांनो आताच आमची इथे पूजा संपन्न झालेली आहे. तर भटजी आपले जवळजवळ नेवाली, करवले ह्या गावा साईडचेच आहेत. आणि पूजा बोलायला गेला ना एवढी सुंदर झाली ना, खरंच म्हणजे असं मनाला वाटत होतं का देव समोर आलेले आहेत आपले. आणि असे खरंच खूप सुंदर गुरुजी तुम्ही पूजा संपन्न केली आहे ना सर. आणि हे आपले संजय भटजी यांचा आणि आमचा खूप म्हणजे खूप जुना असे संबंध आहेत. जेव्हा लग्नासाठी पण पत्रिका चेक करायला जायची तेव्हा आम्ही या भटजींकडेच जातो. खरं
तुम्ही सगळ्यांनी मिळून भक्तिभावाने इथे पूजा चांगली केली म्हणून ती चांगली झाली.
बरोबर, धन्यवाद
सगळ्यांचं मन इकडे होतं व्यवस्थित होतं, त्यामुळे पूजा तुमच्या हातून व्यवस्थित झाली सगळी.
धन्यवाद. आणि हा आपला पहिला दिवस होता आजचा Pranpratishta sohala गणपती बाप्पा आणि आपल्या हनुमंतरायांचा. तर खरंच गुरुजी खूप सुंदर पूजा झाली आणि मनाला एकदम प्रसन्न आणि प्रफुल्लित वाटत होतं पूजा करताना. तर असं वाटलंच नाही का अरे आपण देव अक्षरशः समोर आले असं वाटत होतं. तर धन्यवाद, खूप सुंदर पूजा झाली. तर मित्रांनो आताच आमचा हवन सुरू झालेला आहे. तर हवनासाठी सगळे जोडपे बसलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी, सगळे जोडपे बसलेले आहेत इथे. ग्रामस्थ मंडळ जांभिवली पाड्यातले आहेत सगळे. <laughs> जोरान फिरलाच पाहिजे ते, बरोबर येईल.
चिरकाल मम संकल्पित श्री हनुमंत देवता श्री गणपती देवता स्थापन पूर्व अंगभूत
चिरकाल मम संकल्पित श्री हनुमंत देवता श्री गणपती देवता स्थापन पूर्व अंगभूत
हनुमंत.
नारळ उचला आता. हा, थोडं पाणी टाका त्यात. तुम्ही ताई पाणी टाका हाताने थोडं. हा, ठेवा नारळ पालखीमध्ये न्या सगळे. म्हणजे मूर्ती आपल्या बरोबर आहे. हा.
मिरवणूक काढायची आहे. गावातल्या सगळ्या लोकांनी मंदिरावर जमा व्हा.
आमचा समालोचक जीवन पाटील.
8:45, 8:45, हा 5 8:45.
पवन पुत्र हनुमान के गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
जय मोरया, मोरया. ईश्वर का ब्लॉग है तो. हाँ, केक का ऑर्डर देता है मैं. जय जय.
अरे पवन पुत्र हनुमान के हनुमान के जय श्रीराम, अरे जय श्रीराम.
अविनाश बरे आहे ना? ग्रामस्थ मंडळांचं जेवण चालू आहे मित्रांनो इथं. हा, तर गाईज आता पूजेचा दुसरा दिवस आहे. आम्ही दोघं व्यवस्थित रेडी वगैरे झालेलो आहे. तर आता परत पूजेला आज बसायचं आहे. तर जवळजवळ गुरुजींनी टायमिंग दिलेला 8:30 वाजता, कमी जास्त 9 वाजले तरी चालतील. तर आता वाजलेले 8:30. तर पंक्च्युअल टायमावरती आम्ही चाललेलो आहे. आता आता पूजेला जाणार. आजचा पूजेचा आपली गावातल्या मंदिराची हनुमंत आणि गणपती बाप्पा मंदिराची Pranpratishta sohala आजचा दुसरा दिवस, तोच पार पाडण्यासाठी आता आम्ही पूजेसाठी दोघं पण रेडी होऊन चाललेलो आहे. तर चला तर आपण जाऊया आपण तिकडे, चला let's go. तर गाईज आता सगळे आम्ही जोडपे रेडी झालेलो आहेत आणि वाट बघतोय भटजी म्हणजे हवन जे करायचे त्याची तयारी चालवली आणि त्यासाठी आम्ही सगळे रेडी झालेलो आहेत. आता थोड्याच वेळात आता वाजलेले आहेत 9:30 वाजलेले आहेत. तर 10 वाजेपर्यंत सुरू झाला हवन. तर कदाचित 5-6 पण वाजू शकतात. तर त्यासाठी जीवन आमचा रेडी झालेला आहे, पोट भरून ठेवलेला आहे त्यांनी,
क्या? नहीं नहीं नहीं, ये नहीं हो सकता.
जेणेकरून नंतर कसा पोट खाली पण राहिला नाही पाहिजे आणि चक्कर नाही पाहिजे, एनर्जी फुल राहिला पाहिजे. तर चला आता थोड्या वेळात बसतो आम्ही.
दारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुख करकञ्जपदकञ्जारुणं कन्दर्प अगणित फल पुराणोक्त प्राप्त्यर्थ मम पूर्व संकल्पित श्री हनुमंत देवता गणपती देवता प्राणप्रतिष्ठा प्रीत्यर्थे महा Abhishek कर्मण तथा च कीर्तिलक्ष्मी निर्मेघा पुरुषश्रद्धा क्रियामती बुद्धलज्जा वपु शांती कांती सुतिशमात्रः देवपत्नक समस्थिता आदित्य शर्मा भौमबुधादि संज्ञा राहु केतु पिता देवदानव गंधर्व यक्षराक्ष पन्नगा ऋषो.
जन्तु विश्वतो दग्धास अपरीतास उद्भिदः देवानोचथा सदविद्रधे असन्न प्रायुवोर्क्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासुमत्रे जूयतां देवानां रातिरभिरो निवर्ततां देवानां सख्यमुपसेदिमावयन् देवान आयु प्रतिरन्तु दिवसे तान् पूर्वयानि विदाहुमहे वयं भगन्मित्रमदितिं दक्षमदृढम् अर्यमणम्.
सोमश्विना सरस्वतीनः सुभगामयस्करत तन्नुपातो मयो भुवातु.
हा हा, आता कलश पूजन होणार आहे मित्रांनो इथे आमचं. <laughs> मित्रांनो जीवन बोलतो उपवास आहे माझा, कसला 2-3 कलिंगडच्या कापा घेतल्यानं बोलतो उपवास आहे.
चरा खा, चरा आणि उपास धरा.
नाही चरा भरा पण उपवास करा. उपवास झाला तर आपण उपवासाचा खाचा, पोट भरून खाचा.
ए कलिंगडवाल्या, आमचा कलिंगडवाला बघा.
तर मित्रांनो आता हवन सुरू होणार आहे सर्वांचा, आणि लेडीज खास करून समोर बसायला बघत नाही, कारण त्यांचा तुम्ही पाहू शकता आता जो मेकअप आहे तोच हवन झाल्यानंतर असा मेकअप राहणार नाही. तुम्हाला दाखवतो मी सगळ्यांचा मेकअप. कोण
ऊंचे टीले वाले मंदिर का छोटा पंडित.
अच्छा, ये छोटा पंडित है क्या? दिख रहा है छोटा पंडित.
देखो हमारे छोटा पंडित.
मित्रांनो आता आमच्या मंदिराचं डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेलं आहे. तर स्थापना सुद्धा केलेली आहे मंदिर, तुम्ही बघू शकता मारुती राया आणि गणपती बाप्पा, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. आणि काय नाव दादा तुमचा? नाव काय तुमचं? सुनील म्हात्रे, मॅन फ्रॉम? सांगा सांगा जरा, कसा माणसांना आवडला तर तुम्हाला बोलवू शकतात ते. अरे
ओम शुक्राय नमः स्वाहा. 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 ओम शुक्राय.
महाराज आले आपले जीवन महाराज. <laughs> नाही, जीवन महाराज.
शिक्षकों सब सामने बैठ जाओ लाइन से.
<laughs>
चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
तेच आपले महाराज येणार आहेत, ब्रह्मचारी महाराज, तर त्यांचा welcome करण्यासाठी इथं सज्ज आहेत आपले ग्रामस्थ मंडळी, जांभवली पाड्यातले लेडीज महिला मंडळ. <laughs> महाराज खुश झाला पाहिजे welcome बघून. आणि डेकोरेशन बघायला गेलं तर खूप सुंदर डेकोरेशन झालेलं आहे आपल्या मंदिराला. गणपती बाप्पा आणि हनुमंतराय पण खूप खुश झाले असतील. हा, तर मित्रांनो आता थोडासा पेटपूजा करतो आम्ही, खिचडी घेतलेली आहे. थोड्या वेळात आम्हाला परत बसायला लागणार आहे. तो महाराज पण येणार आहेत, आपले ब्रह्मचारी महाराज. काय नाव रे महाराजांचा? <laughs> तर महाराज येण्याच्या आधी थोडीशी पेटपूजा करतो आम्ही.
Ramkrishna Hari.
Ramakrishna Hari.
हा, अशा प्रकारे आमचा Pranpratishta sohala जांभिवली पाड्या मंदिराचा गावाचा पूर्णपणे संपूर्ण निर्विघ्नपणे पार पाडलेला आहे.
गावासाठी उपास धरले आज.
नाही जायचंय भाई, उद्याचा दिवस आहे अजून.
बालदा आपली सोय करत आहेत प्रसादाची, महाप्रसादाची आपले बालदा सोय करत आहेत. खरंच हे पुण्य बालदा, हे पुण्य खूप म्हणजे खूप मोठं पुण्य आहे. तर मित्रांनो, आताच आपले ब्रह्मचारी महाराज यांचं आगमन होत आहे. तुम्हाला दाखवतो समोरच तिथं त्यांच्या गाड्या आलेल्या आहेत आता, तुम्ही पाहू शकता इथे. तर आता त्यांचा ह्याच पुष्पाने आपण स्वागत करून तिथून त्यांची एंट्री होणार आहे आणि ते आपला जो कलश त्याची स्थापना करणार आहेत. तर त्यासाठीच आपले ब्रह्मचारी महाराज आलेले आहेत. तर फायनली मित्रांनो, व्लॉग इथेच एंड करतो. निर्विघ्नपणे आमचा प्राणप्रतिष्ठानचा सोहळा, आपल्या गणपती बाप्पा आणि हनुमंत रायाच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा होता, तो आपला निर्विघ्नपणे पार पाडलेला आहे. आपण आपले सर्व ग्रामस्थ मंडळी होते जांभिवली पाड्यातले, तर एकेकाने असा छोटा छोटा हातभार लावून हा निर्विघ्नपणे सोहळा पार पाडलेला आहे. तर मी सर्वांचे आभार मानतो, कारण प्रत्येकाने प्रत्येकाचा छोटा छोटा असा वाटा आहे या कार्यासाठी. तर धन्यवाद सर्व ग्रामस्थ मंडळी आपले जांभिवली पाड्याचे. तर व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट पुन्हा व्लॉगमध्ये. So take care, good bye.